रस्ता तुम्ही पाहत आहात.
उभी कनी ट्रॅक्टर आ
त्या रस्ता आज साधारणतः 100 मीटर रस्ता आहे. बाकी इथे हा जो रोड आहे, असा रोड पुढे पण आहे, बरोबर?
पुढे डांबरीकरण आहे.
तर या गावात रस्ते झाल्याने असं माध्यमावर व्हिडिओ व्हायरल झाला. आता हे तुमचं घर तुमचं ती कुठे आहे?
हे समोरचं घर.
बरं, हा रस्ता का झाला आणि काय इथे काम का बरं होत नाही?
काम हे देईन.
म्हणजे शेजारी पाणी आम्ही नाही काढू देणार, ते म्हणतो मी नाही काढू देणार, मी तर तयार आहे, माझ्या घरामधून पाणी काढा असं म्हणतोय मी.
हां हां तर ते या म्हणजे आज ग्रामपंचायतने किती ट्रॅक्टर आणले होते इथे या रस्ता? हा हा रस्ता मंजूर आहे ना?
हा, हे तर कॉन्क्रिटीकरण आहे म्हणून.
कॉन्क्रीट करून मंजूर आहे.
पूर्ण झालेलं आहे या.
तर हा रस्ता मंजूर या ठिकाणी तुम्ही ग्रामपंचायतने ट्रॅक्टर आणले होते आज, तर मग लोकांचा विरोध आहे का?
लोकांचं म्हणणं आहे, इकडे वरती केलं तर ह्या ठिकाणी पाणी भरल्या जाईल. नाही, हे सांगताय की तिकडे पाणी भरलं, मग पाणी काढायचं कुठून ग्रामपंचायतनं?
म्हणजे रस्ता जरी मंजूर झालाय तर फक्त ते बाकीच्या स्थानिक लोकांचा काही इकडे तिकडे लोकांचा विरोध आहे. हा. आता याच्यामध्ये तुमच्या गावात विकास कामं झाले नाही असा व्हिडिओ व्हायरल होतोय, तर एक प्रकारे तुमच्या गावात विकास कामं झाले का नाही गिरीश भाऊंच्या माध्यमातून?
काम काय काय कमी विकास कामामध्ये? सगळ्या ठिकाणी रोड झालेले, कामं चालू आहे, कामं प्रस्तावित आहे, मंजूर आहे, कामं चालू आहे. आता एक बी कामं पेंडिंग पडलेले नाही. ज्या ठिकाणी आज मुरुम टाकणं चालू आहे ते पण काम आज मंजूर आहे. 1-2 दिवसात, 8 दिवसात हे काम चालू होऊन जाईल.
पण दोन चार
हा, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी
सर, आता या हा विषय जो आहे तुमचा, याला या रस्त्याला हे काम व्हायला पाहिजे. हे जे हा जे रस्ता आहे, तर हे तुम्ही लोकांनी सर्वांनी सामंजस्याने हा विषय केला पाहिजे. तुमच्या गावाचं नाव याच्यावर येतं ते हा विषय सामंजस्याने तो विषय केला पाहिजे. हो, प्रशासनाला मदत करा. हो, आणि हा रस्ता कसा होईल याच्याकडे सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे.
हा, ते कुठून
ते हे जे हा हा, मग ते रस्ता मंजूर आहे पण काम करू द्या ना शासनाला, बरोबर का नाही? शासनाला काम करू दिलं पाहिजे. तर या ठिकाणी साधारणतः म्हणजे रस्ता मंजूर आहे, मात्र या ठिकाणी काम होण्यासाठी विरोध होतोय आणि विनाकारण काही कुठले म्हणजे गिरीश भाऊंचं नाव बदनाम करण्याचं काही सुपारी काही लोकांनी घेतलेली आहे. या सुपारी खोरांमुळे जामनेर तालुक्यातील या लेहा गावाचं खूप बदनामी झालेली आहे. रस्ता फक्त 50-60 मीटरचा आहे मोजून जर घेतला, बाकी इकडे बी कॉन्क्रिटीकरण आहे, तिकडेही कॉन्क्रिटीकरण आहे आणि उगाच काहीतरी लोकांना चेव देऊन किंवा या विषयाचं राजकारण करण्याचा प्रयत्न होत आहेत. या ठिकाणी बरेच लोक आहेत आणि या लोकांचं तेच म्हणणं आहे की हे राजकारण करण्याचा प्रयत्न होत आहे. हा रस्ता आजूबाजूच्या दोन लोकांचा त्या ठिकाणी वाद आहे आणि हा वाद मिटला तर तो होऊन जाईल, पण मात्र हा वाद गेल्या अनेक दिवसापासून आहे. आज किती ट्रॅक्टर लावले तुम्ही? किती? मग ते या वादामुळे ते रस्ता होऊ दिला.
हा, गेल्या अनेक वर्षापासून वाद आहे ना हा?
6 महिन्यापासून. 6 हा, पत्रव्यवहार पण चालू आहे, पत्रव्यवहार केलेले आपण.
हे करतोय आपण हे रस्ता, हा. काय काय पत्रव्यवहार केलाय?
पत्रव्यवहार, बीडीओ, आपले कलेक्टर पर्यंत आपण पत्रव्यवहार केलेले.
हा हा
पोलीस स्टेशन पर्यंत पण आपण पत्र दिलेलं आहे. आज आपल्याकडे ओसी पण आहे.
हा हा
पण कोणी समजा यायला जायला आले, साहेब वगैरे आले की इकून तिकून वाद करतात की भाऊ इकून नको घ्या, तिकून नको घ्या. आता मला सांगा, ग्रामपंचायतनं करायचं काय? कुठून काढायचं? आणि ठीक आहे, ग्रामपंचायत आला.
तुम्हाला निधी दिले का?
भेटले, निधी तो आहेत ना, निधी तो.
तुम्हाला गिरीश गिरीश महाजनांनी, गिरीश भाऊ महाजन जे आपले मंत्री आहेत, यांनी तुम्हाला या ठिकाणी निधी दिलेला आहे.
भाऊ महाजनना 30 वर्षापासून त्यांच्याच निधीतून हे कामं झालेले. कुठल्या एक बी राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपी, कुठल्या आपल्या याच्या आपल्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडून कुठल्या एक रुपयाची निधी आलेली नाही या ठिकाणी. 30 वर्षापासून भाऊचीच कामं आहेत या ठिकाणी, भाऊचीच कामं चालू.
हा रस्ता मंजूर आहे?
मंजूर आहेत हा रस्ता.
हा रस्ता मंजूर आहे, मात्र बाजूच्या लोकांची पण काही अडचण आहे की जेणेकरून त्यांच्या घरात पाणी शिरण या भीतीमुळे ते लोकांचा विरोध आहे. तर या रस्त्याचा अतिशय स्थानिक लेवलचा हा विषय, स्थानिक लेवलचा विषय, हे लोक जर बसून हा विषय मिटण्यासारखा आहे. मात्र या विषयाचं काही राजकारण जोरदार आता याच्यात करण्याचा प्रयत्न आहे आणि जे राजकारण होते त्याबद्दलही काही लोकांना दुःख आहे. मात्र काही लोकांना हाताशी धरून राजकारण करण्याचा एकदम काय म्हणता, केविलवाणा प्रयत्न काही लोक करत आहेत. तर मूळ समस्या ही अतिशय छोटी आहे, काही 2 घंट्यात सुटणारी समस्या आहे, मात्र याचा खूप मोठा गवगवा सध्या या ठिकाणी.